ऑनलाईन गेमिंगच्या नादात मुलाकडून सावत्र आईची हत्या करण्यात आली आहे. मुलगा इम्रान खुसरू याला ऑनलाईन गेमिंगचं व्यसन होतं. यासाठी त्याला 1,80,000 रुपयांची मदत लागत होती. याने सर्वात प्रथम त्याच्या वडिलांकडे 1,80,000 रुपयांची मागणी केली. वडिलांनी त्याला पैसे द्यायला नकार दिला. मग तो त्याच्या आईकडे गेला. त्याची आई वसईमधील पेरियार सोसायटीमध्ये राहत होती. आईने त्याला पैसे द्यायला नकार दिला. त्याने रागातून आईला पहिल्यांदा लाथाबुक्क्या मारल्या. नंतर तिचं डोकं एका भिंतीवर आदळलं आणि तिचा खून केला. घडलेली सर्व घटना त्याने त्याच्या वडिलांना सांगितली. वडिलांनी आणि मुलाने मिळून त्यांच्या आईचं खोटं मृत्यू प्रमाणपत्र बनवलं आणि कोणालाही न सांगता त्यांच्या आईचा अंत्यसंस्कार केला. महिलेचा केलेला अंत्यसंस्कार संशयास्पद वाटल्याने स्थानिक नागरिकांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केली. जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा उघडकीस आलं की वडिलांनी आणि मुलाने मिळून यांचा दफनविधी केला आहे. ज्या डॉक्टर लोकांनी हे खोटं मृत्यूपत्र बनवलं होतं त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलं आहे.